Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
आपण जर बघितलं तर प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे अ, बरेचसे कलाकार आपण बघितले. यूट्यूबच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून अ, बरेचसे कलाकार समोर आलेले आहेत. परंतु अ, खास करून खानदेश भागामध्ये आणि नाशिक नगरीमध्ये अ, असे काही यूट्यूब स्टार आहेत, अ, त्यांनी आतापर्यंत अ, प्रेक्षकांनी देखील त्यांना भरपूर अ, प्रकारे साथ दिलेली आहे आणि त्याच पद्धतीने एक यूट्यूब स्टार आपल्यासोबत आहे, त्यामध्ये राणीताई कुमावत. अ, काही वेळ त्यांच्याशी आपण चर्चा करून आणि कशा घडल्या राणी कुमावत हे जाणून घेणार आहोत. अ, ताई, आपलं अ, लोकशास्त्र न्यूज आणि महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये स्वागत आहे. आम्हाला हे सांगा, आतापर्यंतचा प्रवास तुमचा कसा राहिला आणि परिवाराची साथ तुम्हाला कशी मिळाली आणि प्रेक्षकांसाठी नवीन नवीन जे तुमचे सॉन्ग असतील, गाणे असतील, ते अ, आता प्रेक्षकांसाठी आपण कशा पद्धतीने अ, सादर करणार आहात?
नमस्कार. खरं तर मी तुम्हा सर्वांची लाडकी राणी कुमावत. तर मला लहानपणापासूनच खरंच खूप आवड होती या क्षेत्रामध्ये यायची आणि माझा लहानपणी चित्रपट सुद्धा येऊन गेलेला आहे. आणि नंतर त्यानंतर टिकटॉक आलं, टिकटॉकवर माझे व्हिडिओ वगैरे टाकत गेले मी. खूप फॅन फॉलोईंग माझी वाढली तिथे पण. ॲक्च्युली फॅन फॉलोईंग नाही आहे माझी, ती फॅमिलीच आहे. त्यानंतर टिकटॉक बंद झाल्यानंतर मी काही दिवसानंतर इंस्टाग्राम ओपन केलं. तिथे सुद्धा अजून सुद्धा मला खूप लोक पसंत करतात. आणि माझं झुमकावाली पोर हे गाणं तुम्ही सर्वांनी ऐकलंच असणार, सर्वांनी डोक्यावर घेतलं होतं. खरं तर हे सॉन्ग खूप पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजणारं सॉन्ग आहे ते. सर्वांना माझी ॲक्टिंग सुद्धा खूप आवडलेली. आणि माझं लवकरच मी आपल्या राणी कुमावत ऑफिशियली ह्या यूट्यूब चॅनलवर मी मी शे खानदेशनी राणी हे सॉन्ग अपलोड केलेलं. खूप जणांनी मला सपोर्ट केला, म्हणजे माझ्या इन्स्टा फॅमिलीनी, पाच लाख फॅमिलीनी मला खूप सपोर्ट केलेला खरंच. आणि लवकरच मी नवीन सॉन्ग घेऊन येते, अपडेट जसं इंस्टाग्रामवर देत राहणार आहे मी. आणि खूप सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं. आणि राहिला प्रश्न आईवडिलांचा, आईवडिलांनी तर खूप सपोर्ट केला मला, लहानपणापासूनच सपोर्ट करत आलेत मला आईवडील माझे. आणि खास करून माझा भाऊ खूप सपोर्ट केलाय मला खरंच माझ्या भावाने.
हा राणी, मला एक सांगशील, अ, हे करत असताना अ, समाजामध्ये मुलीला पुढं अ, मुलगी पुढं जाऊ नये, काहीतरी करू नये, अशा बऱ्याचशा अ, टीका टिप्पण्या केल्या जातात. असा काय वाईट अनुभव तुमच्यासोबत आहे का?
नाही नाही, असा वाईट अनुभव तर बिलकुल पण नाहीये. माझे आई वडील सुद्धा मला खूप सपोर्ट करत आले की तू पुढे जा, आम्हाला बघायचं तुला पुढे जाताना. आणि खास करून कोणाकोणाला सपोर्ट नसतो भाऊंचा, की भाऊ म्हणतात त्यांचे की पुढं नाही जायचं, तू काही फिल्म इंडस्ट्री वगैरे सोडून दे.
हम्म.
हे मी ऐकलेले खूप जणांकडून, कोणी आईबाप सपोर्ट नाही करत, पण खरंच माझे आईबाप खूप सपोर्ट करतात मला आणि खास करून माझा भाऊ.
अ, सार्वजनिक कार्यक्रम असतील, अ, गणपती असेल, नवरात्र उत्सव असेल, तिथं आवर्जून तुम्हाला इन्व्हाइट केलं जातं. त्यावेळेस अ, प्रेक्षकांचा जो फ्लो बघून, अ, तो उत्साह बघून तुम्हाला काय अनुभव फील झाला, काय झालं?
खरं तर मला खूप आवड आवडलं होतं खरंच. एकदा मी गेलेली शोमध्ये, भरपूर शो झालेले माझे, पण एका शोला असं वाटलं होतं की राणी कुमावत जेव्हा नाव एकाने घेतलं अँकरनी, तिथे पूर्ण पब्लिक माझ्याच नावाने ओरडायला लागली.
हम्म. हम्म.
खरंच मला ते बघून अतिशय आनंद झाला होता खरंच, इतकं भरभरून की माझ्या डोळ्यात पाणी येऊन गेलं डायरेक्ट.
अ, तुम्ही जर अ, बघितलं तर आपण जर बघितलं तर तुम्ही एका ग्रामीण भागातून तुमचं कुटुंब आलेलं आहे आणि हे करत असताना जेव्हा ग्रामीण भागामध्ये आपण प्रवेश करतात त्या अ, गावातल्या नागरिकांच्या काय भावना मनामध्ये असतात, तर त्याबद्दल काय सांगता?
खरं तर मी गावामध्ये गेल्यानंतर मला बघूनच लोक खूप खुश होतात. ते मला खूप भारी वाटतं की मला बघून खुश होत आहे. आणि खरं तर मला जे लहान लहान मुलं आहे ते मला सांगतात की ताई तुम्ही तुमचं गाणं बघत आम्हाला जेवणच जात नाही. आणि त्यांच्या आई पण सांगतात, बघून तर अतिशय खरंच खूप आनंद होतो मला.
आता येणाऱ्या काही अ, कालावधीमध्ये राणी कुमावतचं अ, कुठलं फेवरेट सॉन्ग प्रेक्षकांसाठी येईल आणि कशी तयारी त्या संदर्भात?
लवकरच आपलं सॉन्ग येणार आहे, कमिंग सून आहे ते गाणं आणि तुम्हाला आवडेल हे मला माहिती आहे की तुम्हाला नक्कीच आवडेल ते गाणं. खरंच अतिशय खूप छान ऍक्टिंग केलेली आहे प्रेम सरांनी, मी आणि आपला एक ऍक्टर ऍक्टिंग ऍक्टर्स आहे शनाया कावा म्हणून, त्यांनी पण खूप भारी ऍक्टिंग केलेली आहे त्या गाण्यामध्ये आणि I hope तुम्हाला नक्कीच आवडेल ते गाणं माझ्या इन्स्टा फॅमिलीला. आणि खरं तर आई वडिलांचा सपोर्ट होताच मला आणि माझं हे म्हणणं आहे की सर्वांचे आईबाप सपोर्ट करा तुमच्या मुलींना आणि सर्वात मोठा हात म्हणजे प्रेम सरांचा आणि समाधान मामांचा. खरंच खूप सपोर्ट केलाय मला त्यांनी आणि इथपर्यंत पोहोचवलेलं आहे मला. आणि माझ्या जे मनात चालू असतं ते त्यांच्या मनात चालूच असतं खरं तर. आणि मला जे हवं असतं ते मामांना पाहिजेनच असतं. म्हणजे I think असं ऍक्टिंग आहे, त्यांच्या मनात जी आली की राणी तुला ही ऍक्टिंग करायची अशी, मामानी मला सांगितलं तर मी तेच माझ्या मनात पण तेच येणार आणि मी ते करणारच. तसा अजून आनंद त्यांना होतो मला बघून की नाही बेस्ट केलंय बा तू वगैरे. आणि सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की खूप सपोर्ट केला त्यांनी मनापासून, त्यांचे खूप धन्यवाद खरंच मामा आणि असंच सपोर्ट कायम असू द्या मला.
नक्कीच. अ, आता आपण त्यांना अ, मोलाची अशी साथ देणार आहे आणि अ, प्रत्येक क्षणोक्षणी पदोपदी त्यांना सपोर्ट करणार आहे असे डायरेक्टर समाधान दादा बेलदार हे सुद्धा या ठिकाणी आहेत आणि आपण त्यांच्याशी काही चर्चा करणार आहोत. अ, दादा, आपलं बी आपलं देखील अ, लोकशास्त्र न्यूज आणि महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये स्वागत आहे. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर तुमचं अ, मडी माडी कर्मन लगन हे गाणं खूप फेमस झालं होतं आणि त्या गाण्यातूनच तुम्हाला उभारी मिळाली. काय सांगाल, आज राणी कुमावत तुमच्यासोबत आहे, अ, खूप असा प्र प्रतिसाद मिळतो आहे प्रेक्षकांचा, कशा पद्धतीने पुढं सामोरं गेलं पाहिजे आणि तुमचे काय प्रयत्न असतात त्यांच्यासाठी?
तुम्ही अगदी भारी प्रश्न विचारला. राणीला मी जेव्हा पहिल्यांदा बघितलं इंस्टाग्रामवरती तर मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला की नाही, मुलीमध्ये काहीतरी गट्स आहे.
मग माझ्या म्हणजे मला एक कल्पना सुचली की आपणच एक न राणी राणीताईंचं एक नवीन म्हणजे यूट्यूब चॅनल खोलूया, त्या यूट्यूब चॅनलवर जे नवीन नवीन गाणी अपडेट करूया. आमचं गाणं तर फेमस आहे माडी कर मन लगन, त्याचा काही विषयच नाही. पण मग माझं कर्तव्य नेहमी दुसऱ्याला साथ देण्याचं असतं आणि मी ते राणीताईंनी त्यांना दिलेले आहे साथ आणि नेहमी असणार आहे माझं. आणि त्याचा जो स्वभाव आहे राणीताईचा खूप छान आहे आणि पूर्ण खानदेश रसिक मायबाप तिला एवढा जीव लावतात, एवढं प्रेम करतात तिच्यावर. आता तर पाच लाख फॉलोअर्स इंस्टाग्रामचे तिचे पूर्ण झाले, खूप आनंद मिळाला आणि अशीच राणीताई पुढे जात राहो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आता लेटेस्टमध्ये अ, आपल्या डोक्यात अ, कुठलं असं सॉन्ग आहे जे प्रेक्षकांना आवडेल आणि तुम्हाला प्रेक्षक डोक्यावर घेतील, असं कुठलं सॉन्ग आहे?
एकदम जबरदस्त हिट आणि एकदम म्हणजे लोकांच्या मनामध्ये मनामध्ये घर करणारा असं एक आम्ही सॉन्ग घेऊन येणार आहोत. कमिंग सून आहे ते. तर लेटेस्ट आता थोड्या दिवसातच ते अपलोड करू आम्ही युट्यूब युट्यूबला राणीताईंच्या अकाउंटवरती. तर नक्कीच तुम्ही बघायला विसरू नका. खूप छान असं सॉन्ग आहे, प्रत्येकाला ते आवडणार म्हणजे आवडणार आणि खानदेशमध्ये टॉप गाठणार ते सॉन्ग, असं सॉन्ग आहे सर.
अ, दादा, आपण आपण जर बघितलं तर तुमच्या विविध माध्यमातून तुम्ही रोल केलेले आहेत. कधी अ, आपण जर अ, तुमचा पेहराव बघितला तर कधी धोतर पॅन्ट असेल किंवा पायजमा शर्ट असेल, कधी अ, नवीनच अ, पेहराव असेल, अशा अ, हे केल्याने आपण जेव्हा गावी जात असाल, जेव्हा खेडोपाडी जात असाल, काय भावना मनामध्ये येते, प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद भेटतो?
बरोबर बरोबर. आता एक माझा अनुभव सांगतो मी. साधारण मी रेल्वेमध्ये प्रवास करत असताना आता खानदेशी मुलं असतात आपले खानदेशकडचे, तर ते म्हणतात ते दादा तुम्हाला कुठेतरी बघितलंय हो मी, कारण की पेहराव तो धोतर आणि कुर्त्याचा असतो आणि साधे कपडे घातल्यानंतर माणसाचा लुक थोडा चेंज होतो. तर त्यांना आठवतं की मी त्यांना सांगतो की बाबा तू मला बघितलंय, कुठे बघितलंय? माडी करमन लगन या ठिकाणी. हो हो बरोबर बरोबर, आम्ही त्या गाण्यामध्ये तुम्हाला बघितलेलं आहे. आणि काही ठिकाणी असं झालं की राणी राणीताई त्यांच्याबरोबर पण आम्ही काम करतो, तर त्यांच्यासोबत पण त्यांनी बघितलं की हा दादा तुम्हाला आम्ही त्यांच्यासोबत बघितलेलं आहे. असं गावामध्ये आनंद मिळतो लोकांना की नाही बा एक आपल्या गावाचं काहीतरी नाव रोशन होतंय, आपला माणूस कुठेतरी पुढे जातोय.
हम्म.
आणि नक्कीच राणीताई यांच्या युट्यूब चॅनलला म्हणजे खूप सपोर्ट करताय लोक आणि चांगला प्रेरणा मिळणार आहे अशी मी इच्छा बाळगतो.
हम्म. एक शेवटचा प्रश्न दादा, अ, आपण जर बघितलं तर खूप फिल्म इंडस्ट्री बघितली, मोठमोठे कलाकार होऊन गेले, परंतु ग्रामीण भागातल्या अशा युट्यूब स्टार असतील किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर येत आहेत, त्यांच्यासाठी शासनाकडून तुम्हाला काही मदत अ, मिळेल अशी काय अपेक्षा आहे, तुम्हाला काय सांगाल?
बरोबर. तर आता मला अपडेट मिळालेला आहे की बा जे युट्यूब स्टार आहे आमचे खानदेशकर, जे गरीब दुबळे असतील, कोणाचे एक सॉन्ग झालेले असतील, कोणाचे दोन सॉन्ग झालेले असतील, तर त्यांचं रजिस्ट्रेशन चालू आहे. त्याच्या शासनाच्या माध्यमातून त्यांना स्कीम ही चालू होणार आहे अशी अपडेट मिळाला आहे मला आता चार पाच दिवस झाले. तर आम्ही आता प्रयत्न चालू आहे आमचे त्या कलाकारांना जेणेकरून मानधन काहीतरी मिळावं असं शासनाकडे आम्ही ते करणार आहे.
हम्म.
अजून एक प्रश्न, अ, राणी कुमावत बरोबर तुम्ही काम करत आहात, अ, तिचा कसा प्रतिसाद लाभतो, म्हणजे तिचं सहकार्य कसं असतं तुम्हाला आणि अ, तिची अ, प्रेक्षकांसाठी करण्याची जी म, उत्साह असतो तो कसा असतो?
आता कसं असतं, जेव्हा राणी कुमावत म्हणजे जेव्हा मी डायरेक्शन करतो, राणी कुमावत समोर उभे असते, तर तिला जास्त सांगण्याची गरज नाही पडत मला, कारण की ऑलरेडी तिला म्हणजे तिला माहित असतं मामाच्या दिमागमध्ये काय आहे आणि आपल्याला काय करावं लागतं. त्यामुळे कसं आहे, तिला जास्त सांगायची गरज नसते. तिला वन टेक मध्ये राणी कुमावत ही टेक देऊन टाकते. म्हणजे तिचं गाण्यावरती ती म्हणजे तिचं प्रोफेशनली काम असतं राणीचं, ती विचार करते की नाही मामाला काय पाहिजे आहे आणि तेच देण्याचा ती प्रयत्न करते.
कुटुंबाकडून अ, अ, कधी काही म्हणजे बोललं गेलं का, किंवा मग अशा पद्धतीने तुम्ही अ, म्हणजे बाहेर घेऊन जाऊ नका, किंवा अ, बऱ्याच वेळा आपल्याला असं लक्षात येतं का अ, मुलगी आहे कुठेतरी अ, विरोध केला जातो, तसं काही त्यांच्या कुटुंबाकडून आढळलं का?
नाही, अजूनपर्यंत तर तसं काय आढळलं नाही. कधीही माझ्यासोबत जर राणी कुमावत बाहेर येत असेल किंवा शूटिंग दरम्यान किंवा टाइम झालेला असेल, त्यांच्या आई वडिलांचा आणि त्यांच्या भावांचा, तसेच आमचे प्रेम दादा यांचा खूप म्हणजे माझ्यावरती विश्वास आहे की मामा तुम्ही कराल ती पूर्व दिशा. आजपर्यंत त्या लोकांनी मला कुठेही दुखवलं नाही आणि चांगला स्वभाव आहे त्यांच्या आई वडिलांचा, खूप छान स्वभाव आहे, त्यापुढे काही प्रॉब्लेम येत नाही.
नक्कीच आपण आता अ, या दोघांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहे. आता आपण त्यांचे वडील असतील, त्यांच्या आई असतील आणि त्यांचे बंधू असतील त्यांच्या देखील अ, प्रतिक्रिया त्यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत राणी कुमावत यांचे बंधू देखील आहेत, त्यांच्याशी देखील आपण अ, संपर्क साधणार आहोत. दादा, काय सांगशील, एक बहीण अ, अ, तिला खूप प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलेला आहे, हा आनंद कसा मनामध्ये द्विगुणित होतो, काय सांगशील?
ॲक्च्युली काय आहे माहिती आहे का की प्रत्येकाची अ, घरी परिस्थिती नसते की ते अ, स्वतःच्या त्यांच्या मुलीला किंवा मग बहिणीला अ, पुढे शिखरावर घेऊन जायला पाहिजे असं तसं प्रत्येकाची कंडिशन नसते. मला भरपूर इंस्टाग्रामवर डी एम्स येतात की दादा आम्ही तुम्हाला दादा म्हणतो, आम्हाला कुठेतरी काहीतरी चान्स द्या. पण ॲक्च्युली मी चान्स देऊ शकत नाही, कारण घरी जेव्हा परवानगी नसते तेव्हा आपण काहीच करू शकत नाही. पण माझा एक संदेश आहे सगळ्यांना की तुम्ही तुमच्या मुलींना कमी समजू नका, त्यांना पुढे न्या आणि त्यांच्यामध्ये जे गट्स असतात ते जाणून घेण्याचा प्रयत्न करा. कारण बऱ्याचशा वेळेस काय होतं, गावाकडे ग्रामीण भागाकडे असं होतं की मुली मोठी झाली लग्न करून द्या. ती पद्धत जरा आता कुठेतरी चेंज करण्याची वेळ आली आहे असं तरी वाटतं मला, आणि करा ते. कारण मुलींच्या जर प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या नाही तर ते फार वाईट होतं. नंतर मग आहेच की लग्न झालं, डिवॉर्स होतं, हे होतं. मुलीचं काय मन आहे ते जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे सर. मी तर माझ्या बहिणीला सपोर्ट करतोच आणि तिला इथून पुढेही करत राहील. ती अगदी लहान होती तेव्हापासून मी तिला चित्रपटाचं इव्हेंट लावलेला आहे.
आणि आतापर्यंत वेडा आहेच तिला, <laughs> अजूनही ती शिकतेच आहे माझ्याकडून.
हा दादा, आपण जर बघितलं तर ग्रामीण भागामध्ये अ, मुलगा मुलगी नको मुलगा पाहिजे असा भेदभाव केला जातो आणि बऱ्याच वेळा स्त्रीभ्रूण हत्या केली जाते.
हम्म. हम्म.
त्या अ, त्या लोकांना आपण राणी कुमावतच्या निमित्ताने काय संदेश द्याल?
ॲक्च्युली सर असं झालं नाही पाहिजे खरं तर, कारण आज अ, मुली पहिले म्हणत होते खांद्याला खांदा लावून मुली चालल्यात पुढे, पण आता ती परिस्थिती झाली नाही.
हम्म.
मुलं ॲक्च्युली खाली झालेत आणि मुली डोक्यावरती चालल्या डायरेक्ट.
हम्म.
हे कुठंतरी चेंज झालं असल्यामुळे ग्रामीण भागाकडे हा विचार ना हा नसावाच आता सध्या तरी नसावा, कारण मुली नाही आहेत प्रत्येक क्षेत्रामध्ये.
हम्म.
तुम्ही बघा आज मुलगी पुढे आहे, शिक्षणामध्ये असू द्या नाही तर कुठेही असू द्या, मुलगी पुढे आहे.
हम्म.
त्याच्यामुळे मुली बचाव हा एक असा अहवाल झालाच पाहिजे सर, ही गोष्ट आहे.
हम्म. हम्म. आता जे नवीन सॉन्ग येत आहे त्यासाठी आपली काय मदत इथून पुढे त्यांना लाभेल आणि प्रेक्षकांना काय नवीन देण्याचा आपण प्रयत्न करावा?
हम्म, हम्म. अ, मी ॲक्च्युली सर मी बॉलिवूडमध्ये काम करतो, मी हिंदी सिनेमामध्ये, पिक्चरमध्ये, वेबसिरीजमध्ये काम करतो. तर माझं एक असं म्हणणं आहे, मी आणि माझी टीम हेड म्हणजे समाधान बेलदार सर, आम्ही हा विचार केला आहे की खानदेशमध्ये आपल्याला एक नवीन काहीतरी द्यायचं आहे की जेणेकरून पब्लिक बोर झालेली आहे ऑलरेडी.
हम्म. हम्म.
मी सांगतो, मला कॉल येतात, पब्लिकचं म्हणणं असं आहे, फॅमिलीचं म्हणणं असं आहे आपल्या की अ, बरेचसे सॉन्ग शेतामध्ये शूट होतात आणि तेच तेच म्युझिक, तेच ते.
हम्म. हम्म.
मला तो पॅटर्न ॲक्च्युली चेंज करायचा आहे. मी मिशे खानदेशनी राणीचा डायरेक्टर आहेत, समाधान बेलदार सर डायरेक्टर आहेत या गाण्याचे.
हम्म. हम्म.
इथून पुढे जे आमचे प्रोजेक्ट आहेत ते खूप वेगळे आहेत आणि ते नक्कीच अ, प्रेक्षकांना आवडेल.
हम्म.
आणि त्यामध्ये आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बॉलिवूड ॲक्टर आहे मी, पण मी उतरतोय आपल्या खानदेश पब्लिकसाठी खानदेश इंडस्ट्रीमध्ये.
हम्म.
तर लवकरच तुम्हाला एक अप्रतिम असे सॉंग्स ऐकायला मिळेल आणि बघायला सुद्धा मिळेल. त्यासाठी तुमचा सपोर्ट पाहिजे फॅमिली. <laughs> येस येस.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न, ग्रामीण भागामध्ये आपण बघितलं तर लग्न सराई मोठ्या पद्धतीने चालू आहे, मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्या ग्रामीण भागामध्ये डीजेवर गाणे वाजवले जातात आणि त्या ठिकाणी तुम्ही कुठेतरी लग्नाला गेलेत, एक उदाहरण धरू, आणि त्या ठिकाणी राणी कुमावतचं गाणं तुम्हाला ऐकायला मिळालं तर काय फील होईल, काय मनामध्ये आहे?
बरोबर
अं,
सर, ती फिलिंग आहे ना ती खूप ग्रेट असते, कारण आपण जी मेहनत केलेली आहे ती स्वतः आपण नाही केलेली आहे. आपली मेहनत तर असतेच, पण आमच्या मागे अ, बरीचशी टीम असते. ते स्पॉट दादा झाले किंवा मग डान्सर झाले, ते जेव्हा गाणं ऐकतो ना मी, तेव्हा असं फील होतं मला की माझी मेहनत नाही, ह्या सगळ्यांची मेहनत सक्सेसफुल झाली आहे तिथे.
हम्म.
तर ते बघून फार आनंद होतो आणि फील एकदम ग्रेट वाटतं की चला आपलं कुठेतरी सक्सेस झालं <laughs> अशा पद्धतीचं होतं.
हम्म. नक्कीच आपण जर बघितलं तर अ, सुंदर अशी भावना व्यक्त केलेली आहे आणि स्त्रीभ्रूण हत्या कशी थांबवली गेली पाहिजे आणि मुलींना कसा बढावा दिला गेला पाहिजे हा संदेश देखील प्रेमदादांनी दिलेला आहे. आता आपल्यासोबत त्यांचे अ, वडील आहेत, त्यांच्याशी देखील संपर्क करणार आहोत. साहेब, आपलं सुद्धा अ, न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, अ, लहानपण ते आतापर्यंत अ, अ, राणीचा कसा स्वभाव राहिला, तिची अ, पुढे जाण्याची इच्छा कशी राहिली, काय सांगाल?
माझ्या मुलीला पहिल्यापासून आवड होती गाण्यामध्ये काम करायची, तर मग ती गाण्यामध्ये सक्सेस झालेली आहे. झालं.
ते की लहानपणापासूनच फार सपोर्ट केला त्यांनी आम्हाला, कुठल्याही गोष्टीला त्यांनी नकार नाही दिलाय आम्हाला. आणि लहानपणापासून एक खरी गोष्ट आहे ती मी आज उघड करतो. लहानपणापासूनच पप्पांनी, मी आज एवढा मोठा झालोय पण मला अशी गरज भासू दिली नाही की तू कामाला जा रे बाबा. पण वडिलांनी माझे स्वप्न आणि राणीचे स्वप्न हे पूर्ण करण्यामागे खूप खूप कष्ट घेतलेत. आजपर्यंत मी कामाला नाही गेलो, मी खरं सांगतो. आणि मी जे काय करत होतो मुंबईमध्ये फिल्ममध्ये काम वगैरे, मी तेच पैसे वडिलांनाही पाठवायचो आणि त्याच्यामध्ये आमचा पुरेसा भाग होत होता. पण वडिलांनी कधीच कमी पडू दिली नाही त्या गोष्टीमध्ये. आणि ते बघून जरा माझा बाप आहे माझ्या पाठीशी, ते मला खूप प्राऊड फील होतं. आम्हा दोघांना होतं, राणीला आणि मला. तर अशी आहे पप्पांचा आमच्यासोबत सपोर्ट.
नमस्कार.
ताई, काय अ, राणीचा आतापर्यंतचा प्रवास, बालपण बघितलं असेल, आता तरुणपण आहे, अ, बरेचसे गाणे त्यांचे हिट झालेले आहेत, प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून घेतलेलं आहे. अ, काय वाटतं, काय आनंद व्यक्त होतो मनामध्ये?
आनंद तर आता खूप व्यक्त होतोय, सांगू नाही शकत इतका आनंद झालेला आहे. तिला पहिल्यापासूनच अ, सवय होती, म्हणजे आवड होती म्हणजे तिला.
हम्म.
तर अ, आम्ही खूप सपोर्ट केला तिला. आम्हा म्हणजे असं तिला कधी टोकझोक केलेली नाहीये की तू हे करू नको, ते करू नको, असं वागू नको, तसं वागू नको.
हम्म. हम्म.
आम्ही कधीच नाही. आम्ही तिला खूप सपोर्ट केला आतापर्यंत. आणि आज आमच्या मुलीच्या आम सगळे महाराष्ट्राची फेवरेट झालेली ती.
हम्म.
खूप आनंद वाटतोय आम्हाला, एकदम प्राऊड फील होतोय.
समाजामध्ये बरोबर.
हम्म, बोला.
समाजामध्ये बऱ्याचशा वेळा मुली जेव्हा पुढे जायला लागतात तेव्हा कुठेतरी मागे खेचण्याचा प्रयत्न होतो, हे देखील समोर आलेलं आहे. तसा काय अनुभव तुमच्यासोबत घडला का? समाजातून कोणी विरोध केला का?
समाज आता समाज आहे शेवटी, ते तर विरोध करणारच आहे. पण आम्ही कोणाचंही न ऐकता आम्ही फक्त आमच्या मुलांना सपोर्ट केलेला आहे.
हम्म.
आणि इथून पुढं पण करणार, इथून पुढं पण तिचं खूप नाव हो आणि खूप पुढे जावं अशीच शुभेच्छा मी तिला देणार.
काय आपल्या मनामध्ये आहे, प्रेक्षकांसाठी नवीन आणण्याचा काय प्रयत्न आहे?
आता तसं प्रेमदादांनी तर सांगितलंच काही गोष्टी, पण आता खानदेशमध्ये काहीतरी आम्ही नवीन, आता आमचे प्रेमदादा कुमावत, तर नवीन आता बॉलिवूड ॲक्शन हिरो म्हणजे काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. ॲक्शन मूवी, ॲक्शन फिल्म असेल किंवा ॲक्शनमध्ये सॉन्ग असेल, ते आम्ही आता काहीतरी नवीन आणण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच आमचे राणीताई जे आहेत, ते दोघी भाऊ बहीण आहेत, त्यांनी नवीन आम्ही मार्केटमध्ये त्यांना आता म्हणजे नवीन नवीन सॉन्ग चांगला हटके हे देणार आहोत. तरी नक्कीच सपोर्ट करा सर्वांना.
आमचं
प्रेमदादा, आपण बॉलिवूडमध्ये काम केलेलं आहे आणि आता यूट्यूब स्टार जे आहेत अ, त्यांना आपण सपोर्ट करताय. तुम्हाला अनुभवाचा खूप मोठा खजाना तुमच्याकडे म्हणता येईल. अ, काय सांगाल, कशा पद्धतीने अ, तुमचं विजन पुढे असणार, थोडक्यात काय सांगाल?
तो खजाना सर ॲक्च्युली माझ्या डोक्यामध्येच आहे आणि तो मी बोलून नाही किंवा करून दाखवेल तो. येत्या एवढ्या महिन्याभरामध्ये अगदी एकदम नवे नवे सॉन्ग येतात आमचे आणि वेगळ्या पद्धतीने शूट केलेले आहेत खूप.
प्रेक्षकांना नक्कीच आवडेल आवडेल ते सॉन्ग. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मामांचा सपोर्ट आहे. मामांचा सपोर्ट आहे म्हणून आज राणी कुमावत ही पुन्हा मार्केटमध्ये उभी आहे असं म्हटलं मी जाहीर करतोय. <laughs> आणि नक्कीच माझं बॉलिवूड डोक्याने मी अ, खानदेशमध्ये काहीतरी बदलाव आणण्याचा प्रयत्न करतोय आणि माझ्या त्या बदलावामुळे अ, ग्रामीण भागाकडे जी विचार करण्याची शैली आहे ती सुद्धा बदलेल, मला कुठेतरी असं आभास होतोय. आणि पब्लिकनी फक्त त्या गोष्टीला सपोर्ट करावा एवढंच माझी इच्छा आहे सर. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
जय खानदेश.
Thank you sir, तुम्ही आला घेतली आमची.
धन्यवाद.
आणि.
तर आपण जर बघितलं तर तीन अ, तिच्या बंधूंशी आपण बोललो, वडिलांशी बोललो, आईंशी बोललो आणि अ, खास करून त्यांना जे वेळोवेळी सपोर्ट करणारे समाधान दादा बेलदार अ, यांच्याशी आपण बोललो. अ, खूपच चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी मिळतो आहे आणि अ, जे आतापर्यंत त्यांचे सॉन्ग या ठिकाणी प्रेक्षकांसाठी आलेले आहेत ते अक्षरशः अ, प्रेक्षकांनी उचलून धरलेले आहेत आणि जे नवीन सॉन्ग येणार आहेत अ, ते देखील तशाच पद्धतीने मागच्या पद्धतीने त्यांना सपोर्ट करावा आणि अ, पुढे नेण्याचा प्रयत्न करावा असं देखील अ, त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये नाशिकसह खानदेश भागामध्ये कशा पद्धतीने राणी कुमावत पुढे जाते आणि त्यांची टीम या पद्धतीने पुढे जाते हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.